नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चार प्रहरी पूजा कशी करावी, तसेच पूजेचा वेळ काय आणि पूजेसाठी कोणत्या मंत्राचा जाप करावा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच आज आपण पाहणार आहोत निषिद्ध काल, मुहूर्त आणि महात्म्य, तसेच मान्यता काय हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग, शिवभक्ताच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वैद्य चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ वैद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात असून त्या रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापाचा नाश होऊन शिवलोकांची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष इत्यादी फळ मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा असते. चतुर्दशी 2 दिवसात विभागली असेल तर ज्या मध्यरात्री चतुर्दशी येत असेल ती शिवरात्र मानली जाते. यावरून शिवरात्रीचा काल निश्चित करताना दिवसाला महत्त्व नसून रात्रीला महत्त्व आहे हे स्पष्ट होते. सन 2025मध्ये महाशिवरात्री नेमकी कधी साजरी करावी, व्रताचे महत्त्व आणि त्यांची मान्यता काय ते जाणून घेऊया. नित्य शिवरात्र, पक्ष शिवरात्र, मास शिवरात्र आणि योग शिवरात्र व महाशिवरात्र असे शिवरात्रीचे 5 प्रकार आहेत. पैकी महाशिवरात्र ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. दररोजची रात्र ही नित्य शिवरात्र, शुद्ध चतुर्दशीची रात्र ही पक्ष शिवरात्र, प्रत्येक महिन्याच्या वैद्य चतुर्दशीची रात्र ही मास शिवरात्र आणि योग सामर्थ्याने निर्माण केलेली रात्र ही योग शिवरात्र मानली जाते. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे याविषयी तपशीलवार विवेचन विविध ग्रंथात आढळून येतात. माघ वैद्य त्रयोदशीला एक वेळ भोजन करून राहावे. चतुर्थीच्या दिवशी सकाळी व्रताचा संकल्प केला जातो. स्नान, शिवपूजनद्वारे व्रत पूर्ण करावे. उपवास व पूजा, जागरण ही या व्रताची 3 प्रमुख अंगे आहेत. रात्रीच्या 4 प्रहरापैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तिला यामपूजा असे म्हटले जाते. पूजा करताना शिवाला विशेष प्रिय म्हणून बेल, आंबा वगैरे वगैरेची पाने वाहिली जातात. विशिष्ट वर्ष व्रत केल्यानंतर त्याचे उद्यापन करता येते. सन 2025मध्ये महाशिवरात्री नेमकी कधी साजरी करावी? महाशिवरात्रीला भारतातील काशी, रामेश्वरम, गोकर्ण, वैजनाथ, शिखर शिंगणापूर इत्यादी असंख्य शिवक्षेत्रामधून यात्रा भरतात. 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी माघ वैद्य चतुर्दशी सुरू होते, तर 27 फेब्रुवारी 2025 रोजी 8 वाजून 54 मिनिटांनी चतुर्दशीची सांगता होते. अन्य व्रतामध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा आहे, परंतु महाशिवरात्री व्रताची निषिद्ध कालाला महत्त्व असून या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. त्यामुळे 26 फेब्रुवारी 2025च्या रात्री शिवपूजन करावे असे सांगण्यात येते. महाशिवरात्री 2025चे शुभ मुहूर्त काय ते आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीला जलाभिषेक, रुद्राभिषेकाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जलाभिषेकाचा रात्री 8 वाजून 54 मिनिटापासून ते 12 वाजून 1 मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त मानला गेला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी 4 प्रहर पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. पहिला प्रहर सायंकाळी 6 वाजून 18 मिनिटापासून ते रात्री 9 वाजून 25 मिनिटापर्यंत असेल. दुसरा प्रहर रात्री 9 वाजून 26 मिनिटापासून ते रात्री 12 वाजून 35 मिनिटापर्यंत असेल. तिसरा प्रहर मध्यरात्री 12 वाजून 35 मिनिटापासून ते उत्तररात्री 3 वाजून 42 मिनिटापर्यंत असेल आणि चौथा आणि शेवटचा प्रहर 27 फेब्रुवारी 2025 रोजी पहाटे 3 वाजून 41 मिनिटांनी सुरू होईल आणि सकाळी 6 वाजून 47 मिनिटापर्यंत असेल. महाशिवरात्रीला सर्वात महत्त्वाचा मानला गेलेला निषिद्ध काल रात्री 12 वाजून 27 मिनिटापासून ते 1 वाजून 16 मिनिटापर्यंत असेल. महाशिवरात्री व्रताच्या काही मान्यता आहे. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवाचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी भक्तिभावे शिवाची आराधना केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मानली जाते. काही कथानुसार समुद्रमंथनातून निघालेल्या हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री होय.
अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तर काही कथानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. काही ठिकाणी या दिवशी जलरात्री असे संबोधले जाते. महाशिवरात्रीला महिमा मोठा असल्याचे सांगितले जाते. शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस महाशिवरात्र म्हणून साजरा केला जातो. आता आपण पाहू की कोणत्या मंत्राचा जाप करावा. 4 प्रहर सांगितले आहे आणि 4 प्रहरी 4 विशिष्ट मंत्र दिलेले आहे. त्या मंत्रांचा जर जाप केला तर भगवान शंकराची कृपादृष्टी आपल्यावर राहील. चला तर मग मंत्र कोणते कोणते आहे ते आपण पाहू. पहिला प्रहर सकाळी 6:29 ते 9:34 राहील. तर ह्या काळात पूजाविधी करताना म्हणायचा मंत्र रीम ईशानाय नमः ह्या मंत्राचा जाप करावा. दुसरा प्रहर रात्री 9:34 ते रात्री 12:39 राहील आणि ह्या काळात पूजाविधी करताना ओम रीम अघोरी नमः ह्या मंत्राचा जाप करावा. तिसरा प्रहर रात्री 12:39 ते पहाटे 3:45 आहे. तर ह्या काळात आपण रीम वासुदेवाय नमः या मंत्राचा जाप करावा. तर चौथा प्रहर आहे पहाटे 3:45 ते सकाळी 6:50. तर ह्यावेळी रीम सद्योजाताय नमः ह्या मंत्राचा जाप करावा. पूजा कशी करावी? तर ह्या काळात महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करा, स्वच्छ कपडे घालावे, घर स्वच्छ करावे आणि गंगाजल शिंपडावे. पूजेसाठी पूजास्थळी स्वच्छ प्लेट, वाटी आणि लोटा ठेवावा. त्यानंतर शिवाची पूजा करावी. पूजा करताना बेलपत्र, सर्वप्रथम दही, दूध आणि तुपात मध मिसळा आणि शिवलिंगाचा अभिषेक करा. महादेवाला चंदन, मोळी, सुपारी आणि नारळ अर्पण करा. यानंतर सुपारी, संपूर्ण तांदूळ, पंचामृत, बिल्वपत्र, धतुरा आणि फुले अर्पण करा. आता भगवान शिवाला बेलपत्र अर्पण करा. त्यानंतर फुलांचा हार घाला. देशी तुपाचा दिवा लावावा आणि महादेवांच्या मंत्राचा जाप करावा. महाशिवरात्रीची कथा वाचावी किंवा ऐकावी. तसेच शिव चालिसा हा पाठसुद्धा करावा.
या प्रमाणे पूजाविधी करून शिवाला प्रसन्न करावे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.